अबोली या मालिकेच्या 10 ऑगस्टच्या भागामध्ये आता अंकुश आणि अबोली त्या ठिकाणी आलेले असतात जिथे त्यांना फोन कॉलवरती बोलवलेलं असतं आणि त्या ठिकाणी जाता मात्र हवालदार जाधव यांना पाहून अंकुश अबोलीला धक्का बसतो. अंकुश म्हणतो, जाधव तुम्ही इकडे? यावरती जाधव सांगतो, खरं तर मी ज्या वेळेला त्या दिवशी पोलीस स्टेशनमधून बाहेर पडलो होतो त्याच वेळेला माझ्यावरती खूप मोठा हल्ला झाला होता. त्यावरती आता मात्र जाधव पुढची स्टोरी सांगायला लागतात. जाधव सांगतात, त्याच वेळेला मला इकडे आणून ठेवण्यात आलं आणि आत्ता तुम्ही जे कपडे घातलेत ना तशाच कपड्यामधला एक माणूस रोज येऊन इथे माझी मारझोड करायचा. आज सुद्धा मला वाटलं की तोच माणूस आलाय आणि म्हणून त्याला मागून हल्ला करताना मी पकडणार होतो, पण सर ते तुम्ही निघालात, असं म्हणत जाधव घडलेली गोष्ट सांगतो. त्यावरती अंकुश म्हणतो, काय तुम्हाला इथे? यावरती अबोली म्हणते, मग आम्हाला फोन करून तुम्ही बोलवून घेतलात का? जाधव म्हणतो, नाही नाही, मी तुम्हाला फोन करून का बोलवून घेईन, माझ्याकडे फोन सुद्धा नाहीये. अबोली म्हणते, सर याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? ज्या व्यक्तीने इकडे आता जाधवांना बांधून ठेवले त्याच व्यक्तीने आपल्याला कॉल केला आणि त्या व्यक्तीला माहिती होतं की तुम्ही इकडे येणार आहात म्हणून, म्हणजे तुम्हाला मारण्यासाठीचा हा डाव होता, असं म्हणत अबोली या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करते. त्यावरती अंकुश म्हणतो, जाधव तुम्हाला माहिती आहे का क्रिशने गुन्हा कबूल केला? जाधव म्हणतात, नाही सर, क्रिश गुन्हा करणं शक्यच नाहीये. अंकुश म्हणतो, तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर सांगा. यावरती जाधव चपापतात आणि ते म्हणतात, नाही नाही, मला याच्याबद्दल फार काही माहीत नाहीये. पण अबोलीच्या लक्षात येतं की जाधव काहीतरी लपवत आहेत. जाधवांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, पण जाधव या सगळ्यामध्ये लपवाछपवी करतायत. हे अबोलीला कळल्यावरती आता मात्र अबोली त्यावेळेला जाधवांना काहीच प्रश्न विचारत नाही आणि जाधवांना तिकडून घेऊन जाण्यात येतं. तोपर्यंत इकडे आता श्रेयस नीताला बोलवतो आणि जे काही खरं खरं आहे ते सांग, तू माझ्यापासून खूप गोष्टी लपवत आहेस असं म्हणतो. त्यावरती नीता म्हणते, नाही रे. श्रेयस म्हणतो, तुझं नाव सांग पूर्ण. यावरती नीता सांगते, अरे असं काय करतोस, माझं नाव तुला माहिती नाहीये का? अरे नीता. यावरती श्रेयस म्हणतो, तुझं लग्नाच्या आधीचं नाव सांग बरं. यावरती नीता गडबडते आणि नीता शिंदे असं म्हणून जाते. आणि मग तू अंकुश शिंदेची बहीण ना, माझ्यापासून सत्य लपवत होतीस ना? आता नीता अधिकच गडबडते आणि नाही रे श्रेयस, अरे म्हणजे ह्या नावाची कितीतरी लोक असतात, तुला माझ्यावरतीच का बरं संशय येतोय? नाही नाही, मी त्याची बहीण वगैरे कोणीच नाहीये असं नीता बोलायला लागते. त्यावरती श्रेयस म्हणतो, खोटं बोलू नकोस, तू हे सगळं मुद्दाम जाणून बुजून मला त्रास देण्यासाठी केलंस ना, मला सगळं समजलेलं आहे असं म्हणत श्रेयस नीतावरती खूप चिडतो आणि तिला आता मारायला धावतो. नीता म्हणते, नाही रे. यावर श्रेयस म्हणतो, ठीक आहे, तू अशा पद्धतीने खरं बोलणार नसशील तर माझ्या पद्धतीने मला आता खरं काढून घ्यायलाच पाहिजे असं म्हणत श्रेयस चाकू काढतो, नीताला मारण्यासाठी पुढे करतो. नीता चांगलीच हादरते, श्रेयस सोड, श्रेयस सोड असं म्हणत नीता झोपेतनं उठते. नीता उठल्यावरती आता मात्र सगळेजण नीताकडे पाहतात, काय झालं?
म्हणजे अचानक पद्धतीने अशी का तू उठलीस? आणि रमा म्हणते, काय ग नीता, तू ना तू श्रेयस श्रेयस का नाव घेत होतीस? श्रेयसचं नाव तुझ्या तोंडामध्ये का होतं? यावरती नीता म्हणते, नाही ग आई, म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्या प्रकरणामध्ये सारखं सारखं आपल्या घरात ते नाव घेतलं जातंय ना, म्हणून कदाचित झोपेत सुद्धा मला तेच नाव आलं असेल, बाकी काहीच नाही, असं नीता खोटं खोटं बोलते. पण तिच्या मनात चालू असतं की जर श्रेयसला कळलं मी अंकुशची बहीण आहे तर मात्र बाकी सगळ्यांच्या आधी माझंच काम तमाम होईल, असं नीताला आता मात्र आतून वाटत असतं. तोपर्यंत रमा म्हणते, 12:30 वाजले, अजून अंकुश अबोली का नाही आले? आता रमाला थोडंसं म्हणजे भीतीच वाटायला लागते की अजून अंकुश अबोली का नाही आले. तितक्यात अंकुश अबोली हे आता बाहेर आलेले असतात. अंकुश अबोली ज्या वेळेला बाहेर येतात त्यावेळेला अबोली म्हणत असते, सर जाधवांना नक्कीच काहीतरी माहिती आहे, पण जाधव ना आपल्यापासून बरंचसं सत्य लपवत आहेत, पण हे काय सत्य आहे? यावरती अंकुश म्हणतो, अबोली मला पण राहून राहून असं वाटतंय की जाधवांना बरंच काही माहिती आहे. यावरती अबोली म्हणते, नाही सर, उद्या ना पोलीस स्टेशनला जाऊनच या सगळ्याचा काय तो सोक्षमोक्ष आपल्याला लावलाच पाहिजे. तितक्यात तिथे रमा येते, काय ग अबोली, काय झालं, क्रिशचं काही कळलं का? यावरती आता मात्र अबोली म्हणते, नाही आई तुम्ही काळजी करू नका. यावरती रमा म्हणते, कशी ग काळजी करू नकोस, आपल्या घरावरती एकावरती एक संकट येत आहेत, आपला अंकुश वकील आहे, तू आपला अंकुश इन्स्पेक्टर आहे, तू वकील आहेस, तरी सुद्धा क्रिशवरती इतकं मोठं संकट आलंय, तुम्ही सोडवा ना त्याला. अबोली म्हणते, तुम्ही काळजी करू नका आई, क्रिशने काहीच नाही केलेलं आहे. यावरती रमा म्हणते, मग एका निर्दोष व्यक्तीला का सारखं सारखं त्रास दिला जातोय? यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, क्रिश निर्दोष आहे आणि मी त्याला सोडवणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे. यावरती रमा आता खूप भावूक होते आणि रडायला लागते. अबोली तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण रमाला मात्र या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत असतं आणि ती सारखी सारखी रडतच असते. अबोली तिला वचन देते. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली आता इकडे येते आणि ती सांगते, काय ग मनवा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला काही सांगितलं होतं का क्रिशने? तू गेली होतीस ना काल भेटायला, नक्की काय घडलं ते मला सांगशील का? मनवा म्हणते, वहिनी मी गेले होते पण क्रिश काही बोलायला तयार नाही, तो ही केस फाईल करायलाच तयार नाहीये, कोणाला तो वाचवतोय काही कळत नाही. अबोली म्हणते, मला पण राहून राहून असंच वाटतंय की क्रिश कुणाला तरी वाचवतोय, पण कुणाला हे काही कळत नाहीये. असं म्हणत मनवा आणि अबोली या दोघी जणी बोलत असतात. तोपर्यंत अबोलीला एक घटना आठवते, ज्या वेळेला अंकुशचा मोबाईल झालेला असतो, तो मोबाईल आणण्यासाठी ज्या वेळेला अबोली त्या सेलमध्ये गेलेली असते त्यावेळेला क्रिश तिकडे आलेला असतो आणि हवालदार जाधव काहीतरी लपवाछपवी करत असतात. त्यावेळेला क्रिशने ती चिठ्ठी आपल्या एक चिठ्ठी असते ती आपल्या पॉकेटमध्ये टाकली असते. अबोली विचार करते, नाही नाही, त्या चिठ्ठीतच काहीतरी गुपित दडले आणि जाधवांना हे गुपित माहिती आहे. अबोली सगळा प्रसंग आठवते, ती गेली होती, क्रिशला विचारलं होतं तेव्हा क्रिश काही नाही काही नाही, असं म्हणत अबोलीला तिकडून पाठवून दिलं होतं. आता अबोलीला साधारण क्लू मिळतो आणि ती अंकुशला फोन करते. अंकुशला फोन करून ती सांगते, मी क्रिशची आणि जाधवांची चौकशी करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेली आहे. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे, माझं इकडचं केसचं काम उरकलं ना की मी नंतर तुला तिकडे जॉईन करतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे अंकुश अबोलीला बोलतो की मी तुला जॉईन करतो आणि अंकुश यायला निघतो. तोपर्यंत तिकडे आता श्रेयस येतो. श्रेयस म्हणतो, अबोली बरं झालं तू आलीस. यावरती आता अबोली म्हणते, का काय झालंय? यावरती श्रेयस म्हणतो, क्रिशने आत्महत्या केली. अबोली म्हणते, हे शक्यच नाहीये. यावरती श्रेयस सांगतो, मी तेच तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, क्रिशने सेलमध्ये आत्महत्या केली. अबोली धावत पळत जेलमध्ये येते, तिला क्रिश कुठे दिसत नाही आणि त्यावेळेला श्रेयस म्हणतो, अगं त्याची बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेली आहे, तुला माहिती आहे का, तो पोस्टमार्टमसाठी बॉडी नेलेली आहे म्हणून तो इकडे नाही. अबोली चांगलीच घाबरते, नाही नाही, माझा या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाही, क्रिशला काही झालेलं नाही असं म्हणत अबोली तिकडून धावत पळत बाहेर येते. तेवढ्यात क्रिश तिला समोर दिसतो. अबोली रडायला लागते, क्रिशला मिठी मारते, क्रिश तू कुठे गेला होतास? क्रिश म्हणतो, काही नाही अगं, रुटीन चौकशी होती त्यासाठी गेलो होतो. यावरती चिडलेली अबोली श्रेयसकडे रागारागाने पाहते आणि आता ती त्याच्याकडे पाहते आणि का हे सगळं करतोयस तू, आम्हाला त्रास देण्याची एक संधी तुला सोडता येत नाहीये ना क्रिश, तू काळजी करू नकोस, मी तुला निर्दोष सोडवणार असं ती क्रिशला बोलते. इकडे तोपर्यंत आता श्रेयसच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा विचार असतो. अबोली म्हणते, खबरदार खबरदार जर या अशा पद्धतीची मस्करी करण्याचा पुन्हा प्रयत्न केलास तर, असं म्हणत ती आता क्रिशला चांगलीच धमकी देते. तोपर्यंत क्रिश विचार करतो, आता तर खरी वेळ आली आहे धमाका करण्याची, बघच अबोली आता मी काय धमाका करतो असं म्हणत क्रिश नीताला मेसेज करतो. नीताला मेसेज केल्यावरती आता मात्र नीता इकडे काम करत असते. नीता विचार करते, शी या घरातल्या कामांनी खूपच कंटाळा आलाय, घरातली कामं संपायची कधी आणि कोण मला मदतीला यायचं कधी, काही कळतच नाहीये असं म्हणत नीता कामं करत असते. तोपर्यंत तिला श्रेयसचा मेसेज येतो. श्रेयसचा मेसेज आल्यावरती ती तो मेसेज ओपन करते, त्याच्यामध्ये लव्ह स्टोरी असं काहीतरी लिहिलेलं असतं. नीता म्हणते, अच्छा लव्ह स्टोरी, आत्ता खरी या गोष्टीला मजा येणार असं म्हणत नीता आता खूप खुश होते. नीता म्हणते, आत्ता हा बॉम्ब मला फोडलाच पाहिजे असं म्हणत ती आता निघते. तोपर्यंत अबोली जाधव आणि क्रिश या दोघांची चौकशी करत असते. तोपर्यंत क्रिश म्हणतो, अबोली खरंच मी खून केलाय? जाधव म्हणतात, मला काही माहित नाहीये. यावरती अबोली सांगते, तुम्हाला कुणाला काही माहित असो नसो मला सत्य कळालेलं आहे. यावरती क्रिश म्हणतो, काय तुला आणि सत्य कसं कळालं? अबोली म्हणते, हे बघ ही चिठ्ठी, ज्या दिवशी मी इकडे आले होते ना तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस याचा मला अंदाज आला आणि त्याचंच हे उदाहरण ही चिठ्ठी. आता मात्र श्रेयस गडबडतो, अरे बापरे, ही चिठ्ठी तर मी लॉच्या बुकमध्ये ठेवलेली, ही सुसाईड नोट अबोलीच्या हातात कशी काय लागली असं म्हणत श्रेयस गडबडतो आणि आता इकडे क्रिश गडबडतो आणि तो घरी आलेला असतो. ज्या वेळेला हे सगळा प्रकार घडलेला असतो तेव्हा त्याने ती चिठ्ठी लॉच्या बुकमध्ये ठेवलेली असते.
त्या चिठ्ठीमध्ये म्हणजे आता दया डोंगरे यांनी स्वतःला संपवून त्याचा आरोप अंकुशवरती टाकल्याचा आहे असतो की अंकुश सरांनी या सगळ्यामध्ये मला इतकं टॉर्चर केलं की मला जीव द्यावासा वाटतोय असं लिहिलेलं असतं. मग मात्र आता इकडे सगळी गोष्ट क्लिअर होते. अंकुशला अरेस्ट करण्यासाठी पोलीस ऑफिसर येतात आणि अंकुश शिंदे, सदोष मनुष्यवधाच्या खुनामध्ये तुम्हाला अटक होत आहे. तुमच्यामुळे दया डोंगरेंनी आपला जीव गमावला, तुमच्यामुळे दया डोंगरेंनी आपला फाशी लावून घेतली, हे सगळं तुम्ही घडवून आणलेत आणि त्यासाठी त्यासाठी तुम्हाला आम्ही अटक करतोय असं म्हणत मात्र आता इकडे अंकुशला अटक केली जाते. तोपर्यंत श्रेयस येतो आणि अबोली, जर का तुला अंकुशला या सगळ्यातून सोडवायचं असेल तर मात्र तुला माझ्यासोबत लग्न करावं लागेल. तू माझ्यासोबत लग्नासाठी तयार असशील तर आणि तरच मी अंकुशला सोडवतो असं म्हणत तो आता अबोलीसमोर ते मंगळसूत्र धरतो. अबोली चांगली चिडते आणि खाडकन श्रेयसच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते. अंकुश सर निर्दोष आहेत आणि त्यांना सोडवणार असं सांगते. आता नक्की काय प्रकार घडलाय, खरंच अंकुशच्या हातून खून झालाय की श्रेयस त्याला अडकवतोय, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.